हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर निताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक छोटीशी कविता बघणार आहे. आठ ओळी तिला म्हणता येईल, कारण की याच्यामध्ये आठ ओळी आहेत. iskcon मॅरेथॉन चा कविता याप्रमाणे: krishna कृपा जर पाडून घ्यायची असेल पदरात, bhagvadgita पोहोचली पाहिजे घराघरात. वितरण करणारा परत जन्म नाही जन्म घेत नाही उदरात, krishna प्रकट होतात अशा भक्तांच्या हृदयात. तर परत एकदा वाचतो. krishna कृपा जर पाडून घ्यायची असेल पदरात, bhagvadgita पोहोचली पाहिजे घराघरात. वितरण करणारा परत जन्म घेत नाही उदरात, krishna प्रकट होतात अशा भक्तांच्या हृदयात. तर bhagvadgita अठरावा अध्याय, श्लोक क्रमांक एकोणसत्तर ते एकाहत्तर. तर हे जे श्लोक आहेत एकोणसत्तर ते एकाहत्तर, हे स्वतः भगवान कृष्णांनी सांगितलेले श्लोक आहेत. तर या श्लोकांवरती आज आपण थोडीफार चर्चा करणार आहे. तर एकूणच कविता जी आहे ग्रंथ वितरणाचे महत्त्व सांगण्यासाठी लिहिलेली आहे. तर हा महिना जो आहे डिसेंबर महिना, हा ग्रंथ वितरण करण्याचा महिना आहे. जी काही प्रभुपादांनी आपण प्रभुपादांनी पुस्तक लिहिली आहेत ती आपण सगळ्या जे काही त्या देशवासियांना ज्या ज्या देशामध्ये ते आहेत त्यांना एक iskcon भक्त, इस्कॉनचे भक्त काय करतात, ग्रंथ वितरण करतात. कोणाला वाटेल की हे लोक काय भक्त ग्रंथ विकून बिझनेस करतात. <laughs> हा बिझनेस नाही ॲक्च्युली, हे कृपाचं वाटप आहे. कारण की पुस्तक विकून कोण श्रीमंत होतं, कोणी श्रीमंत होत नाही. आणि त्यातल्या त्यात आध्यात्मिक ग्रंथ तर कोणी घ्यायला तयार नसतं. पण भगवंतांची इच्छा, प्रभुपादांची इच्छा आहे, त्यामुळे सगळे भक्त जे हे ग्रंथ वितरणासाठी घरातून मंदिरातून बाहेर पडतात, रस्त्यावर जातात, दिवसभर अन्न पाणी न घेता लोकांना हे ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात. तर हे बिझनेस करण्यासाठी नाही आहे, तर भगवंतांचा संदेश प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवण्यासाठी आहे. आणि भगवंतांची पण हीच इच्छा आहे. तर या श्लोकामधून जे आपण पाहू शकतो की भगवंतांची काय इच्छा आहे. श्लोक क्रमांक एकोणसत्तर. न च तस्मात् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तम भाविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. तर श्लोक भाषांतर याप्रमाणे, मला त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही सेवक नाही या जगा सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी नाही.
तर याच्या पहिल्याचा श्लोक आहे, ये इदं परमं गुह्यं मद्भक्ते अभिधास्यति भक्तिं मयि परा कृत्वा मामे वैष्यत्य असंशया. जो मनुष्य भगवा भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तिमय सेवा प्राप्त होईल आणि अंततः तो माझ्याकडे परत येईल यात मुळीच संशय नाही. तर या तात्पर्यामध्ये प्रभुपाद लिहितात की सामान्यतः सांगितले जाते की भगवद्गीतेची चर्चा ही केवळ भक्तांमध्ये करावी, कारण अभक्तांना भगवद्गीता समजून समजू शकत नाही किंवा श्रीकृष्णाचे स्वरूपही समजू शकत नाही. जे श्रीकृष्णांना आणि भगवद्गीतेला तत्वतः स्वीकारित नाही त्यांनी आपल्या मनोकल्पनेनुसार भगवद्गीतेचे विवेचन करण्याचा प्रयत्न करून अपराधी होऊ नये. श्रीकृष्णाचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार करण्यास तत्पर असणाऱ्या मनुष्यांनाच भगवद्गीता सांगितली जावी. हा विषय शुष्क ज्ञानी व्यक्तींसाठी नसून केवळ भक्तांसाठीच आहे. तथापि जो कोणी भगवद्गीतेला यथार्थ रूपामध्ये प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि भक्तीमध्ये त्याची भक्तीमध्ये प्रगती होईल आणि तो शुद्ध भक्तिमय जीवनात उन्नत होईल, अशा शुद्ध भक्तिसेवेमुळे निश तो निश्चितपणे स्वगृही अर्थात भगवद्धामात जाईल. तर भगवद्गीता वितरण केल्याने जो वितरण करतो त्याला काय फायदा होतो याच्यामध्ये सांगितलेलं आहे. जो <clears throat> वितरण करतो त्याला काय फायदा होणार आहे, जो वाचन करतो त्याला काय फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे दोन्ही व्यक्तींना फायदा होतो. तर इथे लिहिलेलं आहे की जो भगवद्गीतेचं रहस्य दुसऱ्या भक्तांना सांगतो त्याचा परत जन्म होत नाही. आणि एकोणसत्तराव्या श्लोकामध्ये परत भगवंत ते सांगतात की याच्यापेक्षा प्रिय मला असं कोणी नाही आहे आणि कोणी होणारही नाही आहे. तर एकंदरीत आपल्याला कळतं की या श्लोकावरून भगवंतांची इच्छा आहे की भगवद्गीतेचा संदेश हा सगळ्या जीवांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर मग ज्यांच्याकडे भगवद्गीता आली आहे, घरी आली आहे, ज्यांनी भगवद्गीता विकत घेतली आणि जे भगवद्गीतेचं वाचन करत आहे त्याला काय फळप्राप्ती होते? तर भगवंत इथे सांगतात, अध्येष्यते च ये इमं धर्मं संवादो मा वयहो ज्ञा ज्ञानयज्ञेन ते नाहं मिष्टं स्यामति ते मतिः. आणि मी असे घोषित करतो की आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करणारा मनुष्य स्वतःच्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. तर ज्याला भगवद्गीता वाचता येते आणि तो जर नियमितपणे वाचन करत असेल तर काय की तो बुद्धी बुद्धीद्वारे माझं पूजन करतोय. तर जो कोणी भगवद्गीतेचा अभ्यास करत असेल घरी बसून, लायब्ररीत बसून, कुठेही बसून का करेना, तर तो भगवान कृष्णाचं पूजन करतोय आणि हळूहळू त्याचं हृदय काय होतंय, शुद्ध व्हायला लागतं. बरं, ज्याला वाचता येत नाही त्याचं काय? तर इथे भगवंत सांगतात मग श्रद्धावान अनसूय श्रद्धावान अनसूयश्च शृणुयादपि यो नरा सो अपि मुक्त शुभान लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणाम. आणि जो मनुष्य श्रद्धेने तथा द्वेष न करता या संवादाचे श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान जीव निवास करतात त्या ग्रह लोकाची प्राप्ती करतो. तर ज्याला भगवद्गीता वाचता येत नाही, काही जण निरक्षर असतील की ज्यांना लिहिता वाचता येत नाही, पण त्यांनासुद्धा भगवंत काय करताय, कृपा प्रदान करताय. कशा प्रकारे? जेव्हा ते या संवादाचं श्रवण करतील. पण त्यासाठी एक अट काय, दोन अटी आहे. एक तर श्रद्धा पाहिजे आणि दुसरा द्वेष नाही पाहिजे. श्रद्धा तसं पाहायला गेलं तर श्रद्धा असल्यावर द्वेष राहत नाही, पण कधी कधी श्रद्धा पण असते आणि काही काही गोष्टींबद्दल द्वेष पण असतो. सांगणाऱ्याबद्दल किंवा तुम्ही सांगणाऱ्याबद्दल द्वेष असू शकतो, आणखी इतर गोष्टींबद्दल द्वेष असू शकतो. तर श्रद्धा पण पाहिजे आणि द्वेष नको आहे. आणि जर कोणी श्रवण करत असेल तर तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान जीव जिथे निवास करतात त्या शुभ ग्रहांची तो प्राप्ती करतो. आता जे शुभ ग्रह आहेत, भरपूर सारे शुभ ग्रह आहेत, आपल्याला काहीच ग्रह माहिती आहे. जसे काय माहिती आहे आपल्याला, बुध, रवी, रवी म्हणजे सूर्य, बुध, शुक्र, गुरु, पृथ्वी, चंद्र, मंगळ, शनी आणि बाकीचे ग्रह. तर या ग्रहांबद्दल बोलताय का भगवंत? नाही, या ग्रहांबद्दल बोलत नाही भगवंत. जे शुभ ग्रहांची प्राप्ती म्हणजे पृथ्वीच्या वरती जे लोक आहेत, जनलोक, महर्लोक, तपलोक, ब्रह्मलोक, या लोकांबद्दल भगवंत बोलताय की जो कोणी श्रद्धेने श्रवण करेल तर तो त्या ग्रहांमध्ये जाईल. कोणी म्हणेल मग भगवतधामात का नाही जात? <laughs> भगवंत जर म्हणताय भगवतधामात का नाही जात, तर भगवतधामात जाण्याची पात्रता त्याच्यामध्ये आणखी निर्माण झालेली नाही आहे. त्यामुळे कदाचित तो ध्रुव लोकांमध्ये जाईल, जिथे ध्रुव महाराज आहेत, आणि तिथे जाऊन त्याचं हृदय शुद्ध होईल आणि परत तो असं क्रमाक्रमाने प्रगती करीत भगवतधामात जाईल. तर इथे जे प्रेम भगवंतांबद्दल ज्यांच्या हृदयामध्ये प्रेम नाही आहे, कारण की भगवतधामात जायचे तर तिथे एकच क्वालिफिकेशन, ते काय, हृदयामध्ये प्रेम पाहिजे. मग प्रेम नसेल तरी पण जो कोणी श्रद्धेने भगवद्गीतेचे श्रवण करतो तो या पृथ्वीवरती तर जन्म घेत नाही, त्याचा जन्म किंवा मृत्यूनंतर तो वरच्या लोकांमध्ये जातो असं भगवंतांना सांगायचे. वरच्या ग्रह लोकांची प्राप्ती करतो. भगवंत इथे फक्त ग्रह म्हणत नाही आहे, तर ग्रहलोक जे महर्लोक, जनलोक, तको तपोलोक, ब्रह्मलोक, त्या ग्रहलोकांची तो प्राप्ती करतो. तिथे आणखी साधना करतो, आणखी भक्ती करतो आणि तिथून मग तो भगवतधामात जातो. तर जो श्रवण करतो त्यालासुद्धा काय भगवद्गीतेतून फायदा होतो.
तर अशा प्रकारे भगवंत हे गीतेचं महात्म्य सांगतात की कशा प्रकारे bhagvadgita ही किती पुण्य प्रदान करणारी आहे, पाप नष्ट करणारी आहे. तर अशा प्रकारे भगवद्गीतेचा जो वाचन श्रवण करतो त्याची शुद्ध बुद्धी हृदय शुद्ध होतं आणि तो भगवंतांच्या धामात जातो. तर bhagvadgita महात्म्य या ग्रंथामध्ये शिवजी जे पार्वतीला एक कथा सांगतात. आता मला एवढ्या डिटेलमध्ये ती लक्षात नाही आहे, कारण खूप दिवसापूर्वी वाचलेली. तर एक बैल असतो, एक बैलगाडी घेऊन जातो शेतकरी आणि त्या बैलगाडीवरती खूप सामान असतं आणि दोन बैल असतात, ते कसे तरी ओढत असतात आणि तो बैल जे आहे तो बैलगाडी ओढत असताना तिथेच त्याचा पाय घसरतो आणि तो जखमी होतो आणि पडतो. सगळ्यांना खूप वाईट वाटतं, अरे हा बैल जो आहे याला एवढा त्रास का बरं आहे, हा शेतकरी का बरं त्रास देतो आहे. तर तिथले जे काही जे लोकं असतात, आता हे पहिल्या अध्यायावरती का कितव्या माझ्या एवढ्या लक्षात नाही कारण खूप वर्षापूर्वी वाचलेली. तर सगळेजण काय करतात की त्या बैलाची या दुःखातून मुक्तता करण्यासाठी आपलं काही ना काही काही ना काही पुण्य देतात. मी हे केलं असेल तर या कर्माचं पुण्य या बैलाला मिळो, असं तसं तसं सगळेजण पुण्य देतात. आणि ही गोष्ट एक वैश्या पण पाहते. आता आपल्याला माहिती आहे वैश्या तर ती तिचं जीवन किती पापमय असतं, सगळ्यात पापी काम करत असते ती. पण तिलाही त्या बैलाची अवस्था पाहू पाहू शकत नव्हती ती. आणि ती पण म्हणते की मी जे काही पुण्य केलं असेल तर या आत्म्याची, जीवात्म्याची या भयानक परिस्थितीतून मुक्तता व्हावी. आणि अशा प्रकारे वैश्या जे तिच्याकडे कदाचित काही पुण्यही नसेल पण ती असं बोलते आणि तिचं जे काही पुण्य आहे ती त्या बैलाला प्रदान करते. आणि मृत्यू झाल्यानंतर तो बैल जो आहे हा भगवतधामात जातो. तर मग सगळे आश्चर्य व्यक्त करतात, अरे वैश्येच्या पुण्याने एखादा भगवतधामातही जाऊ शकतो, उच्च ग्रहावरती जाऊ शकतो. तर सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि त्याचं उत्तर असं निघतं की त्या वैश्येच्या घरी जो आहे एक पोपट असतो आणि तो पोपट दररोज श्रीमद भगवद्गीतेचा पहिला अध्याय वाचत असतो. तर त्या वैश्येने काय केलेलं असतं, पोपटाकडून जे त्या भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचं सेवन केलेलं असतं, मनुष्याकडून पण नाही. <laughs> तर अशा प्रकारे ती दररोज पहिला अध्याय ऐकत असते. तसं पाहायला गेलं तर पहिल्या अध्यायामध्ये भगवंतांचा एक पण श्लोक नाही आहे. सगळे श्लोक जे आहे अर्जुनाचे, धृतराष्ट्रवाच, भगवद्गीतेची सुरुवातच धृतराष्ट्रासारख्या व्यक्तीने होते. त्याच्यामध्ये संजयचे श्लोक आहे, अर्जुनचे श्लोक आहे. अशा प्रकारे भगवंतांचा एक पण श्लोक नाही आहे, पण तरी अशा श्लोकांचं श्रवण करून करून श्रवण करून करून ती वैश्या काय होते, तिच्याकडे भक्तीची सुकृती येते. आणि ती भक्तीची सुकृती जेव्हा ती त्या बैलाला प्रदान करते, त्या बैलाची जे या पाप योनीतून किंवा या त्रासामधून, कारण बैल योनी तर पाप योनी नाही आहे, पण जो काही तो त्रास भोगत होता जीवात्मा, त्याची त्याच्यातून सुटका होते.
तर एवढं मोठं म्हणजे काय महान कार्य आहे की भगवद्गीतेचं श्रवण करणे, वाचन करणे आणि वितरण करणे. आणि प्रभुपाद त्याच्यामुळे म्हणायचे की please distribute distribute my books, की कृपा करून हे जे मी लिहिलेले ग्रंथ आहे त्याचं वितरण करा. तर प्रभुपादांना काही नोबेल पारितोषिक किंवा अन्य पारितोषिक पाहिजे नव्हतं आहे ना, की त्यांना बेस्ट बुक सेलर व्हायला पाहिजे होतं है ना. तसं काहीच प्रभुपादांची इच्छा नव्हती. प्रभुपादांची एकच इच्छा होती की हे जे बद्ध जीव आहे, ज्यांच्या जीवनात भगवान krishna नाही आहे, ज्यांच्या जीवनामध्ये भगवद्गीता नाही आहे, त्यांच्या जीवनात भगवद्गीता जर आली, त्यांना जर भगवद्गीता मिळाली, इतर पुस्तकं मिळाली, तर त्यांचं जीवन खऱ्या अर्थाने आनंदी होईल. हीच प्रभुपादांची एकमेव इच्छा होती, बाकी काही नाही. तर भगवद्गीता निश्चितच खूप महान ग्रंथ आहे. असं सांगितलं आहे की एक शब्द, एक एक शब्दसुद्धा काय आहे हा खूप पॉवरफुल आहे. तुकाराम महाराज या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात की एक शब्दसुद्धा काय की रुमा रमाकांत भगवंत स्वतः त्याच्यामध्ये वास करतात, असं तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आणि तुकाराम महाराजांचा आणखी एक अभंग आहे, त्याच्यामध्ये तुकाराम महाराज म्हणतात गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. तर गीता भागवत ज्याचं जे श्रवण करतात त्याच्या मनामध्ये काय अखंड चिंतन विठोबाचे, विठोबाचे तो अखंड चिंतन करतो. अशा प्रकारे भगवद्गीता भागवतम हे आपण या महिन्यामध्ये काय करतो, सगळ्यांना वितरित करतो. तर ग्रंथ वितरणाच्या iskcon मध्ये खूप सारे कथा आहे की कशा प्रकारे खूप सारे लोकांनी आत्महत्या करण्याचा विचार बदल टाळून दिला, सोडून दिला, बदलून दिला, अशा खूप काही कथा आहेत. त्याच्यापैकी एक कथा आपण आज पाहणार आहे की ग्रंथ वितरण कथा. तर ही जी गोष्ट घडली ही हरा प्राण देवी दासी, हरा प्राण माताजी यांनी नमूद केलेली आहे. हरा प्राण माताजी जे एकदा प्रभुपादांचे पुस्तकं वितरण करत होत्या बेल्जियम या देशामध्ये एका छोट्याशा शहरामध्ये ते पुस्तक वितरण करत होत्या, ग्रंथ वितरण करत होते. आणि मग त्या काय करतात, त्यांची भेट एका वयस्क माताजींशी होती. आणि या हरा प्राण माताजी जे ह्या ज्या आजीला जे हे पुस्तक दाखवतात की हे पुस्तक घ्या, खूप तुम्हाला कामाला आहे. तर ते म्हणते की मला काही ग्रंथ वगैरे काही नको आहे. आणि ते तिच्या हातामध्ये काही गोळ्या असतात, ते गोळ्या ते माताजींना दाखवते, हे बघ या माझ्या हातामध्ये गोळ्या आहेत आणि मी आता काय करणार आहे, आत्महत्या करणार आहे.
तर असं ऐकल्यानंतर <laughs> असं ऐकल्यानंतर तर कोणालाही शॉकच बसेल की हे आता लगेच आत्महत्या करणार आहे, तर याच्यातून यांना कसं वाचवायचं. तर त्या म्हणतात की एक मिनटं फक्त तुम्ही थांबा, तुम्ही का बरं आत्महत्या करतायचं कारण मला सांगू शकाल का? तर त्या सांगतात की माझा जो नवरा आहे, माझा जो पती आहे तो वारला आहे, त्याचा मृत्यू झाला आहे आणि मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही, तर त्यामुळे मी आता आत्महत्या करणार आहे. असं ती आजी किंवा जे कोणी वयस्कर स्त्री असेल, कारण इथं वय तर दिलं नाही, ती म्हणते की मी आता माझ्या पतीशिवाय नाही जगू शकत, मी आता आत्महत्या करणार आहे. तर या हराप्राण माताजी जे आहे, या जी कोणी स्त्री आहे हिला सांगतात की कसा पुनर्जन्म असतो आणि आत्महत्या केली नाही पाहिजे, कारण की त्याच्याने प्रॉब्लेम जे काही समस्या जे आहेत त्या काही सुटणार नाही, आणखी गंभीर होतील. आणि याच्याबद्दलचं ज्ञान जर तुम्हाला पाहिजे असेल, जीवनाचं महत्त्व काय, जीवन किती दुर्मिळ आहे मनुष्य जीवन, याचं जर ज्ञान पाहिजे असेल तर तुम्ही हे पुस्तक विकत घ्या, याच्याने तुम्हाला खूप मदत होईल, तुमचे कदाचित विचार बदलतील. असं खूप त्यांच्या मागे लागल्यावर ते म्हणतात की ठीक आहे, मी फक्त एक पुस्तक घेईल आणि त्याच्यानंतर मी आत्महत्येच्या गोळ्या घेईल. अशा प्रकारे ते पुस्तक त्या घेतात. आणि तेव्हा काय, तेव्हा फोनपे किंवा ए टी एम वगैरे काही नसावं, ते पैसे सोबत नव्हते, त्यामुळे ते म्हणतात की तुला पैसे पाहिजे असतील तर माझ्या घरी यावं लागेल आणि तेव्हाच मी या पुस्तकाचे लक्ष्मी किंवा पैसे देईल. अशा प्रकारे हरा प्राण माताजी आणि ती स्त्री ते दोघं पण काय, त्या दोघी त्या घरी जातात, या माताजी त्या लेडीच्या घरी जातात, महिलेच्या घरी जातात, थोड्या वेळ बसतात, मग रिलॅक्स होतात आणि मग बोलायला लागतात, चर्चा होत राहते. मग ती जी स्त्री असते ती या हराप्राण माताजींना अल्बम दाखवतात, फोटो अल्बम. आणि एक अल्बममध्ये एक फोटो असा असतो की तो आपलं iskcon चं मंदिर असतं बेल्जियम देशामध्ये, राधा देश इथं, तिथला तो फोटो असतो. आणि एका लग्नाच्या समारंभामध्ये ही स्त्री आणि तिचे तिचा पती हे दोघं गेलेले असतात. तर जेव्हा ही हराप्राण माताजी तो फोटो पाहतात तेव्हा ते म्हणतात, अरे मी मला माहिती आहे हे ठिकाण काय, मी तिथेच राहते आणि ही जी नवरी आहे, नववधू आहे, ती तर माझी मैत्रीण आहे. अशा प्रकारे ती मग तिचा फोन नंबर मिळवते आणि तिला पण बोलून घेते जिथं जिथे तिचं लग्न झालेलं राधा देशमध्ये. मग अशा प्रकारे ती जी आत्महत्या करणारी स्त्री ती हराप्राण माताजी आणि त्या दोघींची मैत्रीण असे तिघं मिळून काय खूप चांगल्या प्रकारे गप्पा मारतात आणि मग या हराप्राण माताजी निघून जातात आणि ही जी आत्महत्या करणारी स्त्री असते मग ती पुस्तक वाचते. पुस्तक वाचून तिला गोष्टी कळायला लागतात, तिचं हृदय हृदय जे शुद्ध व्हायला लागतं, तिला एनर्जी प्राप्त झाल्यासारखं वाटतं. आणि मग आणखी पाच पुस्तकांची ऑर्डर ती प्लेस करते, जी आत्महत्या करणारी स्त्री असते. मग अशा प्रकारे पाच पुस्तक वाचून झाल्यावर ती प्रॉमिस करते की मी आता या आत्महत्येच्या गोळ्या घेणार नाही आणि तिने त्या गोळ्या फेकून देते आणि पूर्णपणे प्रभुपादांना समर्पित होते. आणि अशा प्रकारे ती या हराप्राण माताजींना पण सांगते की जर कोणाला या शहरामध्ये पुस्तक वितरण करायचं असेल तर माझं घर चोवीस तास चोवीस तास त्या भक्तासाठी काय उघडं आहे, खुलं आहे. चोवीस तास माझ्या घराचे दरवाजे उघडे आहे. कधी पण कोणी पण माझ्या घरी यावं, इथे राहावं, मी राहण्याची खाण्याची व्यवस्था करते आणि या शहरामध्ये ग्रंथ वितरण करावं. तर अशा प्रकारे प्रभुपादांच्या छोट्या पुस्तकांनी सुद्धा काय क्रांती घडवून आणली की जी व्यक्ती आत्महत्या करणार होती ती व्यक्ती आत्महत्या करण्यापासून प्रवृत्त होते. तर अशा प्रकारे प्रभुपादांची पुस्तकं ही फार महत्त्वाची आहे. स्वतः भगवान कृष्णांनी प्रभुपादांनी प्रभुपादांना या पृथ्वीवर पाठवलं ग्रंथ लिहिण्यासाठी. तर आपल्याला ग्रंथ लिहायचे पण नाही आहे, पब्लिश पण करायचे नाही आहे, आपल्याला फक्त लोकांना नेऊन द्यायचे आहे. तर एवढं जे कोणी करत असेल तर तो भगवान कृष्णाची कृपा प्राप्त करतो. अशा प्रकारे या महिन्यामध्ये ज्याला जी काही सेवा जमेल ग्रंथ वितरणाची, गाडीची व्यवस्था बघणे, भक्तांना डब्बा देणे, टेबल लावणे, परमिशन घेणे, तर या सगळ्या सेवांनी काय भगवान कृष्ण खूप प्रसन्न होणार आहे. कारण की भगवंतांची इच्छा आहे की हे दिव्य ज्ञान सर्व घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे. त्यामुळे जे कोणी व्हिडिओ बघताय त्यांनी काय करायला पाहिजे की ग्रंथ वितरणासाठी नजीकच्या iskcon मंदिराला भेट द्यायला पाहिजे आणि ग्रंथ वितरणासाठी मदत करायला पाहिजे. कारण की वर्षातून एकदाच मिळणारी सेवा आहे, असं नाही की दर महिन्याला. काही मंदिरात होते दर दर महिन्याला दररोज होते, पण बऱ्याच ठिकाणी जे ही वर्षातून एकदाच होते डिसेंबर महिन्यामध्ये. काही मंदिरं नोव्हेंबर डिसेंबर पण करतात. तर आता डिसेंबर संपण्यासाठी केवळ पंधरा दिवस बाकी आहे. तर आपल्याला जी काही सेवा जमत असेल, परमिशन घेणे, ग्रंथ वितरणासाठी प्रत्यक्ष जाणे, घराघरात जाणे, कॉलेजला जाणे, फॅक्टरीमध्ये जाणे, गाडी अरेंज करणे, या सगळ्या सेवा आपण करू शकतो. तर यथाशक्ती यथामती जेव्हा आपण सेवा करू तेव्हा निश्चितच भगवंत धामाची आपण प्राप्ती करू शकतो.
कारण की मनुष्य भारत ॲक्च्युली भारतातल्या लोकांनी तरी मा तर चैतन्य महाप्रभूंनी सांगितले, भारत भूमीते मनुष्य जन्म होईल जार, जन्म सार्थक करी कर पर उपकार. की जे भारतात जन्मलेले आहे त्यांनी काय केलं पाहिजे, स्वतःचा जन्म सार्थक केला पाहिजे आणि परोपकार केला पाहिजे. तर सगळ्यात मोठा परोपकार काय आहे की या भगवद्गीतेचं ज्ञान इतरांना देणे. तर अशा प्रकारे <clears throat> सगळ्यांनी सेवा करावी ग्रंथवितरणाची, यथाशक्ती यथामती, आणि भगवंतांची कृपा आपल्या पदरात पाडून घ्यावी. कोणी म्हणेल आम्हाला पदरच नाही, आम्ही साडी घालत नाही, आम्ही तर पुरुष आहे. पदरात म्हणजे आपल्या जीवनात. तर जो कोणी भगवंतांची कृपा bhagvadgita इतरांना वाटतो त्याच्या हृदयामध्ये भगवंत स्वतः विराजमान होतात, त्याच्यावरती कृपा करतात. तर अशा प्रकारे भगवंतांचं दुःख आपण कमी करतोय. कारण की भगवंतांना एक दुःख आहे, काय की या जगातील लोक त्यांची भक्ती करत नाही, हे भगवंतांचं दुःख आहे. कोणी म्हणेल अरे भगवंतांचं सच्चिदानंद विग्रह आहे, पण सच्चिदानंद आहेत पण त्यांना एक दुःख आहे आणि ते दुःख काय की बद्धजीव त्यांची भक्ती करत नाही आणि त्यामुळे भगवंतांना सारखं सारखं यावं लागतं. हां, भगवंत सांगतात यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. तर भक्ती न करत असल्यामुळे भगवंतांना दुःख आहे आणि त्यामुळे ते नेहमी स्वतः येतात, ग्रंथ पाठवतात, संत पाठवतात आणि आपलं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तर ते आपले वडील आहे. पिता अमस्य जगता माता धाता पितामह. तर वडिलांची नेहमी इच्छा असते की माझ्या मुलांनी सुखी आनंदी राहावं. वडील कधीही विचार करत नाही की माझ्या मुलांनी दुःखी राहावं. तर भगवान krishna हे सर्वांचे पिता आहेत, त्यामुळे त्यांची इच्छा आहे की bhagvadgita ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचली पाहिजे, जेणेकरून सगळी जनता जी सुखी होईल. तर आज आपण इथेच थांबूया, उद्या परत भेटूया, उद्या किंवा सोमवारी, कारण दोन दिवस तर बिझी आहे. तर सोमवारी भेटण्याचा प्रयत्न करूया. हरे krishna हरे krishna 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर पुढच्या शनिवारी गीता जयंती आहे, तर कोणाला काही जमलं नसेल गीता वितरणाची सेवा करण्यासाठी तर गीता जयंतीला कमीत कमी एक bhagvadgita आपण कोणाला तरी ॲटलिस्ट गिफ्ट तरी केली पाहिजे, नाही तर वितरित तरी केली पाहिजे, असं आपण प्रण घेतला पाहिजे. हरे krishna. श्री श्री राधा मदन गोपाल भगवान की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रीमद् bhagvadgita की जय. निताय गौर प्रेमानंदे हरी हरी बोल. हरे krishna.